वाघाच्या बंदोबस्ताच्या मागणीसाठी नागरिक आक्रमक, राष्ट्रीय महामार्ग बंद, गोंडपिपरीत बाजारपेठ ठप्प. दहा दिवसात वाघाच्या हल्ल्यात दुसरा बळी, महिला शेतकरी ठार, परिसरात भीतीचे वातावरण. चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी तालुक्यात पुन्हा एकदा वाघाच्या हल्ल्याची धक्कादायक घटना घडली आहे. गेल्या दहा दिवसात झालेल्या ही दुसरी घटना असून या हल्ल्यात एका महिला शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. सततच्या वाघ हल्ल्यांमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झालं असून ग्रामस्थांमध्ये वनविभागाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार मृत महिलेचे नाव अलका पेंदोर, वय अंदाजे वय पंचेचाळीस वर्षीय, राहणार गणेश पिपनरी असे आहे. त्या रोजप्रमाणे आज सकाळी आपल्या शेतात कामासाठी गेल्या होत्या. सायंकाळी पाचच्या सुमारास गावापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर असलेल्या शिवारात ते एकट्याच काम करत असताना दबा धरून बसलेल्या वाघाने अचानक हल्ला केला. या हल्ल्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील ग्रामस्थ घटनास्थळी धावले. या घटनेमुळे संपूर्ण गावात मोठी खळबळ उडाली आहे. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार हा दहा दिवसात वाघाच्या हल्ल्यातील दुसरा बळी आहे. यापूर्वी आठवड्याभरापूर्वी याच तालुक्यातील चेक पिपंद्री येथे एका शेतकऱ्यावर वाघाने हल्ला करून त्याचा मृत्यू केला होता. ग्रामस्थांचे म्हणणे आहे की वाघ वारंवार लोकवस्तीच्या जवळ येत असूनही वनविभागाने योग्य ती खबरदारी घेतलेली नाही. आम्ही अनेकदा वाघाच्या हालचालीबद्दल वनविभागाला कळवले, पण कुणीही गांभीर्याने घेतले नाही, असा संतप्त आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या घटनेनंतर गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली असून नरभक्षक वाघाला तातडीने जेरबंद करण्याची मागणी त्यांनी केली आहे. परिसरात भीतीचे वातावरण असून शेतकरी आणि शेतमजूर आता शेतात जाण्याच्याही धास्तीत आहेत. वनविभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे.
आंदोलन अशासाठी करण्यात आलेलं आहे का बा चार दिवसापूर्वी गायांना पकडण्यात आलं होतं. आम्हाला आश्वासन दिले का कॅमेरे लावलेले आहे, चार दिवसामध्ये दोन दिवसामध्ये आम्ही वाघ पकडू, पण त्या चार दोन दिवसामध्ये वाघ पकडण्यातच नाही आलेला आहे. आणि त्याच्या लगेच दोन तीन दिवसामध्ये एका शेतकऱ्याची वाघाच्या हल्ल्यामध्ये बिडबाड मृत्यू झालेला आहे. आणि आता त्याने येऊन सांगितले का बा आम्ही आठ दिवसात चार दिवसात पकडू. आज अजून एका आठ दिवसामध्ये दुसऱ्या शेतकरी महिलेची पण मृत्युमुखी पाहिलेली आहे वाघाच्या हल्ल्यामध्ये. आज शेतकरी शेतात जाणार तरी कसे? पूरग्रस्त भागामुळे गोंडपिपरी तालुक्याला वडगण्यात आलं, अ, शेती पचून चालली, धान खराब होऊन चालले, पाण्याच्या कारणामुळे कापूस खालतं गळू राहिलं आणि तुम्ही आश्वासन देता. आणि दुसरा एक मुद्दा, काल आमदार साहेब, एस डी ओ साहेब, एस एफ साहेब आलेले होते आणि ते काल म्हणत होते का म्हणत होते आम्ही तुम्हाला आश्वासन देऊ का बॉडी इथंच राहणार, तुम्ही घरी जा, आम्हाला वाघ पकडायचा आहे, तुम्ही सकाळी येऊन घेऊन जाऊ शकता बॉडी. मग सकाळी आम्ही आलो तर बॉडी गायब. त्यांनी रात्रीच्या सुमारे एक दोन वाजता बॉडी गायब करून टाकली आपल्या याच्यामध्ये नेऊन आपल्या हॉस्पिटलमध्ये, आणि फॉरेस्टवाले पूर्ण फरार झाले. आमच्या शेतकऱ्याची एकच मागणी आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट इथं आला पाहिजे, आम्हाला न्याय दिला पाहिजे, आम्हाला पोलिसांशी काही लेणं देणं नाही. धन्यवाद.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.